2024च्या लोकसभा निवडणुकामध्ये शरद पवार महाराष्ट्रातून महाविकास आघाडीतर्फे 10 जागा लढवत आहेत. या 10 जागांपैकी 4 जागा या पवारांसाठी अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जात आहेत. पवारांचा घरचा मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीला लागून असलेला आणि ज्या मतदारसंघात पवार एकेकाळी खासदार होतोय तो माढा मतदारसंघ. पवारांच्या राजकारणाला वर्षानुवर्ष शह देणारा नगर लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये पवारांनी सगळ्यात जास्त ताकद आहे असा लोकसभा मतदारसंघ म्हणजे सातारा. या 4 मतदारसंघामध्ये पवारांचे खासदार निवडून येणार का आणि त्या मतदारसंघातल्या राजकीय लढती कशा असतील जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. वर्ष 2024च्या सुरुवातीला जेव्हा लोकसभा निवडणुकांचे वेध लागले होते तेव्हा निवडणुका या एकतर्फी होतील असं सांगितलं जात होतं. भाजप सगळ्या निवडणुका मारून नेईल असं सांगितलं जात होतं. पण प्रत्यक्षात शरद पवारांची निवडणुकामध्ये एंट्री झाली आणि वारच फिरलं. शरद पवारांनी 4 मतदारसंघामध्ये भाजपला चांगलेच नाकी नऊ आणले. तो मतदारसंघ आहे ते म्हणजे माढा, बारामती, नगर आणि सातारा. त्यातला पहिला मतदारसंघ म्हणजे माढा मतदारसंघ. माढा हा खरं तर शरद पवारांना निवडून देणारा मतदारसंघ होता. पण 2014 ते 2024 या मधल्या 10 वर्षाच्या काळात या मतदारसंघामधली राजकीय गणितही पूर्णतः बदलून गेलेत. या मतदारसंघाचे सर्वात ताकदवान नेते मोहिते पाटील हे कोणत्या गटात कोणत्या पक्षात आहेत त्यावरतीच मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून असतं. यंदा तसंही राहिलेलं दिसत नाहीये. विधानसभा मतदारसंघातल्या नेत्यांना आणि त्यांच्या उपद्रव्य मूल्याला या मतदारसंघात चांगलंच महत्त्व मिळाले आणि त्यातूनच उत्तम जानकर, बबन शिंदे यांच्यासारखे नेते उदयाला आलेत. यंदा मोहिते पाटलांनी भाजपची साथ सोडल्यामुळं सुरुवातीला हा मतदारसंघ भाजपची डोकेदुखी बनला होता. मोहिते पाटलांनी हातात तुतारी घ्यावी म्हणून पवारांनी शब्द टाकला आणि पवारांना तगडा उमेदवार मिळावा. पण उत्तम जानकर, मोहिते पाटील यांच्या व्यतिरिक्त सुद्धा या मतदारसंघामध्ये अनेक पालीवार नेते आहेत जे आत्ताच्या घडीला भाजप सोबत आहेत. त्यांच्या समोर विधानसभेची गणित आहेत आणि भाजपला साथ दिली नाही तर ईडीची लागणारी पीडा आहे. त्यामुळं हे सगळे मुद्दे लक्षात घेऊन रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांच्या मागं शहाजीबापू पाटील, जयकुमार गोरे, बबन शिंदे यांची ताकद एकत्रितपणे उभी आहे. उदयनराजेंचा आशीर्वाद रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांना आहे. त्यामुळे फलटणपासून माढा, माळशिरस, सांगोला या मतदारसंघाचा समावेश असलेल्या माढ्यामध्ये अत्यंत चुरशीची लढत होणार आहे. पण हा मतदारसंघ पवारांकडेच राहील याची शाश्वती मात्र देता येत नाही. यापुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नगरचा. नगरमध्ये सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके यांच्यामध्ये निवडणूक झाली. खरं तर साधन सामग्रीच्या बाबतीत निलेश लंके यांचं सुजय विखे यांच्यासमोर टिकाव लागणार नाहीये अशी चर्चा आहे. कारण विखे शिक्षण सम्राट आहेत. विख्यांकडे प्रचंड प्रमाणात साधन सामग्री आहे. अनेक वर्षाची त्यांची निवडणूक यंत्रणा आहे, संस्था आहेत, जिल्हा परिषद आहेत.
तर मग त्यांच्यासमोर लंके कसे टिकणार हा प्रश्न वारंवार विचारला जातोय. पण ग्राउंडवर जी काय माहिती मिळतेय त्यानुसार सुजय विखे यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा तर आहेच, पण त्याशिवाय नगर उत्तर भागात राहणारे सुजय विखे हे नगर दक्षिण मधून निवडणूक लढवत आहेत आणि हा विचार बऱ्याचशाच नगरकरांना काही पटलेला नाहीये. त्यामुळे उत्तरेचं पार्सल उत्तरेकडे पाठवा असा प्रचार निवडणुकांमध्ये होताना दिसतोय. दुसरीकडे सोशल मीडियाचा वापर करून आणि कोरोना काळात भरपूर काम करून सर्वसामान्यांचा आमदार असं नाव कमावलेले लंके हे बऱ्याच नगरकरांना आपलेसे वाटतात. त्यामुळे नगरमध्ये धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे साताराचा. खरं तर साताऱ्यात शरद पवारांवर प्रेम करणारी जनता आहे, पण शरद पवारांच्या लोकप्रियतेला इथे एकच माणूस धोबी पछाड देऊ शकतो आणि ते म्हणजे उदयनराजे भोसले. यंदा ते लोकसभेच्या रिंगणात उतरले होते, त्यामुळे पवारांच्या लोकप्रियतेचा परिणाम उदयनराजेंच्या निवडणुकीवर किती होईल याबाबत शंका आहे. त्याशिवाय शशिकांत शिंदे हे जरी दांडगा जनसंपर्क असलेले नेते असले तरी सुद्धा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि उदयनराजे यांच्यासमोर ते किती टिकतील याबाबत शंका आहे. त्यामुळे जर साताराचा लोकसभा मतदारसंघ पवारांनी गमावला तर मात्र राजकारणात त्यांच्यासमोर अनेक प्रश्नचिन्ह उभे राहतील, कारण सातारा हा त्यांचा बालेकिल्ला समजला जातो आणि हा मतदारसंघ गमावणं शरद पवारांच्या राजकारणाला शह देणारी घटना असेल. शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे पवार यांची बारामती. बारामती शरद पवारांनी प्रचंड ताकद लावल्याचं सगळ्या जनतेनं यंदाच्या निवडणुकांच्या काळात बघितलं. पवार स्वतः जातीने निवडणुकीच्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालत होते, त्यासाठी त्यांनी त्यांचं मुंबईचं मतदान देखील बदलून बारामतीत करून घेतलं. वर्षानुवर्ष मुंबईत मतदान करणारे पवार जेव्हा बारामतीत मतदान करायला लागले तेव्हाच या निवडणुकीचं गांभीर्य सगळ्यांना कळलेलं होतं. सगळ्या विरोधकांच्या गाठीभेटी घेणं, मतांच्या बेरजेचं राजकारण करणं हे शरद पवारांनी अतिशय नीट नियोजनपणे केलंय. पण शेवटच्या टप्प्यात अजितदादा पवार यांनी इतक्या वर्षाची केलेली कामं, कार्यकर्ते, अनेक विकास कामांना दिलेला निधी आणि भविष्यात अजितदादा पवार यांना असलेल्या राजकारणातील संधी आणि त्यातून परत एकदा होणारा विकास, या सगळ्या गोष्टी एकत्रित मेसेज करून कार्यकर्त्यांपर्यंत नीट पोहोचवल्यात. आणि आता असं म्हणतात की शेवटच्या टप्प्यात बारामतीचं वारं फिरलंय आणि कदाचित सुनेत्रा पवार यांना याचा फायदा होईल. जर सुप्रिया सुळे या निवडणुकीत पडल्या आणि सुनेत्रा पवार या निवडून आल्या तर मात्र सुप्रिया सुळे यांच्या समोरचं राजकीय भवितव्य अवघड असणार आहे. शरद पवारांव्यतिरिक्त राजकारण करणं सुप्रिया सुळेंना किती जमणार आणि त्यांच्या राजकीय मर्यादा किती हे या निवडणुकीच्या निमित्तानं चांगलंच वरती आले. त्यामुळे हे चार मतदारसंघ शरद पवारांच्या शिलेदाराचं भवितव्य सांगणारे असतील. दरम्यान या चारही मतदारसंघाबद्दल तुमचं मत काय? कोण निवडून येईल, कोण बनेल या चारही मतदारसंघाचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.